नमस्कार मित्रमंडळी, तर आपल्या सर्वांचं स्वागत असा आपल्या नवीन व्हिडिओ. तर आता आपण घोरपी मारलेलो. सुरुवातीक मारताना काय आमका व्हिडिओ करूक भेटलो नाही, कारण पाऊस होतो. आता निघतोच पाऊस गेलो, त्याच्यामुळे आता आपण उकलतलो तेव्हा आपण बघूया आपणाक काय भेटता. तर दोन घोरपी आपण लावलेली असत. तर शेतकासाठी आपण खास इलेलो. तर आता काय भेटता की नाही माहीत नाही. पहिल्यांदाच मारलेला, माराप केलेला हो इलेलो त्याच्यानंतर. तर बघूया आता काय भेटतात. मग काय भेटतात? तुका काय वाटतं? निर्मळ, एकदम निर्मळ. जास्त नको, चार शेतका का. वा, पहिला शेतू गेला. बोनी झाली, बोनी झाली. वा, शेतूक, शेतूक, शेतूक. काढल्यान घामाट शेतका.
काही कारणास्तव आपल्या जाळ टाकण्याचा व्हिडिओ नाही गावलो, कारण पाऊस होतो. आता या कडक ऊन पडला, बघू शकता, पण त्या आधी पाऊस पडा होतो, त्याच्यामुळे आमका काय जाळ टाकताना व्हिडिओ करू गावलो नाही. खास इलो शेतकाक, शेतकाचा काय नाव लक्षात नाही. आता अकडसून घे. भरती आहे ना. काळुंदर इला, वा. मी पानाक मगाशी काळुंदर चिडय होतोय. देवान आपला या काळुंदर दिल्या. पाना होत. सोडवचा हाच. किती साफ केलंस तरी सोडव व्हयात. तीन शेतका. चांगली गोष्ट. कुर्ल्यान खाले ना की काय यार? लोळे गोळे. ए, पडली कुर्ली. खाल्या नाही रे. दोन तीन खंय पडलेली आता ना. पालू. शेंबडू इलो. धोंडे लय. आता होडी फिरते ते वाटतं गरगरा. अकडसून घे. टक, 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 टक. ह्या जाळ्याक घोरप्या बोलतात. हे खाली शिसा आणि वाळे असतात सिमेंटचे गोल बिस्किटा. शाक शेतूक इला. वा वा, सफेद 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 धूप. बस, जेवण कारण ऐकल्यान बाबा. आता आकडी फिरवक झालं तुका.
हो. इथं मास राहू. कुर्ली कुर्ली म्हण. असं काय गावला तर बरा वाटतं, सरला वाटतं तर तेवढा पुरता. संपला. या लास्टचा बोया आणि शेवटचा बँड आणि रन सरले. बघला एवढाच. आमटीच्या लायक होत. भरला पाणी पण कडक. किती नंबर आहे आता? 20 नंबर ना? अडीच आंगळी, तीन आंगळी, सॉरी. एक काळुंदर, दोन काळुंदर होत आणि ही खडपा होत. करपा करपा काढता. नाही. 500 रुपये दंड. आमचं ह्यो बाजार बघलास तर व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ भेटतील तुमका बघू. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.